प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
कोणत्याही स्थितीत महाविकास आघाडीला मिरज विधानसभा मतदारसंघावर आपला उमेदवार निवडून येण्यासाठी धडपड सुरू केली आहे. लोकसभेच्या निकालानंतर सर्वात मोठ्या प्रमाणात तालुक्यात काँग्रेस रिचार्ज झाली आहे. मात्र अद्याप उमेदवारी कोणाला मिळणार याची शाश्वती इच्छुक उमेदवारांनाही नाही. सध्या तालुक्यात महाविकास आघाडीतून इच्छुक म्हणून बाळासाहेब होनमोरे, सिद्धार्थ जाधव व विज्ञान माने या तिघांची नावे आघाडीवर आहेत. या सर्वांत पुढे बाळासाहेब होनमोरे यांचे नाव चर्चेत येत आहे, कारण या आधीच्या तीन निवडणुका व तालुक्यात चांगला जनसंपर्क असणारा एकमेव उमेदवार म्हणून सध्या त्यांची प्रतिमा पुढे येत आहे. वरिष्ठ पातळीवर त्यांच्या उमेदवारीविषयी चर्चा झाली असल्याचे वृत्त आहे. गतवेळी लोकसभेस महाविकास आघाडीमधून काँग्रेसच्या तिकिटावर लढवण्यासाठी इच्छुक असलेल्या विशाल पाटील यांना ऐनवेळी स्वाभिमानाने हातात बॅट धरावी लागली. इच्छा नसतानाही त्यांनी निवडणूक लढवली. मात्र गोपीचंद पडळकर व वंचितचा फॅक्टर यामुळे मोठा फटका विशाल पाटील यांना यावेळी बसला होता. मात्र पराभूत झाल्यानंतरही विशाल पाटील यांनी जनतेशी संपर्क साधत आपले काम सुरूच ठेवले. पराभूत झाल्यानंतरही जनतेशी नाळ जोडून काम केल्यामुळे मतदारसंघात एक वेगळ्या प्रकारचा जोश संचारून याचे मतामध्ये मोठ्या प्रमाणात परिवर्तन झाले. मिरज विधानसभेमध्येही गतवेळी होनमोरे इच्छुक नसताना ऐनवेळी त्यांच्या गळ्यात उमेदवारीची माळ टाकण्यात आली. तरीही पक्षाचा आदेश मानून त्यांनी स्वाभिमानाने निवडणूक लढवली. मोठ्या प्रमाणात भाजपची ताकद असताना त्यावेळी कोणताही इच्छुक उमेदवार म्हणावा त्या ताकदीने निवडणूक लढविण्यास समोर आला नाही. त्यावेळचे वातावरण पाहून अनेक इच्छुकांनी विधानसभेच्या रिंगणातून आपला पाय मागे घेतला होता. यंदा मात्र महाविकास आघाडीला चांगले वातावरण निर्माण झाल्यामुळे इच्छुकांची संख्या वाढली आहे. मात्र विशाल पाटील यांनी गतवेळी निवडणूक लढवली व जनतेसोबत संपर्क ठेवला म्हणून जी सहानुभूती मिळाली तीच होनमोरे यांनाही या आधीच्या तीन निवडणुका लढवल्यामुळे जनतेची सहानुभूती सोबत आहे. होनमोरेंना यंदाची उमेदवारी मिळावी असा आग्रह मतदारांमधून होत आहे. मात्र तिकीट वाटपात यंदा महाविकास आघाडीचे नेते जो न्याय विशाल पाटील यांना दिला तोच न्याय होनमोरेंना करणार का याकडे लक्ष लागून राहिले आहे. पक्षाच्या संघर्षाच्या काळात हात सोडून पळालेल्या नेत्यांना यंदा संधी मिळणार की संघर्षातही सोबत असणाऱ्या व पक्षवाढीसाठी काम केलेल्या उमेदवाराच्या गळ्यात उमेदवारीची माळ पडणार याकडे लक्ष लागून राहिले आहे. तब्बल दोन वेळा जिल्हा बँकेच्या संचालक पदाचा वापर करत या माध्यमातून विविध शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावले आहेत. तसेच शेतकऱ्यांच्या बांधावर जात म्हैसाळ योजनेच्या पाण्यासंबंधातही वेळोवेळी शेतकऱ्यांच्या अडचणी सोडवण्यात ते यशस्वी ठरले आहेत. शेतकऱ्यांसोबत चांगला जनसंपर्क व मतदारसंघात काम करणारे नेतृत्व अशी बाळासाहेब होनमोरे यांची ओळख आहे. तर याआधी तीन निवडणुका लढवल्या असल्याने त्यांच्या पाठीमागे सहानुभूतीची मोठी लाट निर्माण झाली आहे. तब्बल तीन वेळा विविध कारणातून मागे पडलेले होनमोरे यांना यंदा आमदार करायचे या हेतूने जनसामान्यांमध्येही भावनिक लाट निर्माण झाली आहे.